हाय, नमस्कार भावा बहिणींनो. तर भावानं काय झालं, आज लवकर आलो घरी. तर हे कुठं तायला जायचं जायचं होतं कामाला म्हणल्यावर. मग भावा बहिणींनो, मग आता तायला बी घेऊन आणलो आलो या. तर आमची म्हणजे आईच्या मावशीला, आमच्या आईच्याला. तर भावा बहिणींनो, आता त्याला म्हणजे ते आईच्या ज्या आज महिना भावा बहिणींनो, गेल्या महिन्यात बी आलते आई जेवायला. आता मी इकडेच होतो म्हणलं, येताना इकडे येता येता म्हणलं मग तिला जस हिला सतत त्याला घेऊन जावं बाब बारामतीमधनं. तिचं नाव भाऊ बहीण गरीब तिथं राहायला येते ते. कुठं तर आपण कामाला गेलं ते बरं का, पण भावानं करायला काय माहिती ते म्हणजे ते वाबळे हॉस्पिटल आहे का ना बा भाऊ बहिणीनो, तिकडे ते होते का ॲडमिट होते त्याला केलेली ते होते दवाखान्यात ते प प पाच दिवस होते. तसं काय नाही, पण बाबा बहिणीनो ते हेच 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 त्याला आलता का भावा बहिणीनो, तिकडे तिकडे त्याला काम होतं मानलं, मग गेलं ते कामाला. भावानं ते दवाखाना लय मोठा आहे आणि त्यातलं म्हणजे ते का भाऊ बहीण ते कोण ते असतं ते मॅनेजर सुपरवायझर असतं ना भाऊ बहिणीनो, त्यातला सुपरवायझर वायझर एक लेडीज आहे. तर ते म्हणलं वाटतं वरनं खालनं मग वरनं चार नंबर मजल्यावर म्हणलं तर तिथल्या पायऱ्या म्हणला, त्यातल्या पायऱ्या पुसायच्या परत भाऊ बहिणीनं पायऱ्या पुसायच्या, बिताडा पुसायची म्हणजे पाण्याने. चार ह्याच्या भाऊ बहिणीनं. तर आता काय ते म्हणले नको म्हणले तसलं काम. म्हणजे भाऊ बहिणीनं ते म्हणले मला तर तसलं कामाला लावलं या वर्षा ते काय म्हणतात त्याला, ते धुला लावलं ते या धुवायला बिताड्या वरचे पुसाय. एकटे म्हणले करू होय तिकडं, म्हणले जळू दे तिकडं. तर भाऊ बहिणीनं मग आता इथं आलते म्हणलं बारा म्हण म्हणलं दाख आलते म्हणलं, मग इथं आता आली हा त्याला बी लय बरं म्हणजे त्यांना बी लय बरं वाटलं माहेरूला यांना. त्याला ते बारका बाब्या त्या आल्यावर आकाला बघून लागला असाय चकळा चकळा लागला. भाऊन आज जायचं मोठं जेवण. मग म्हणलं आईला म्हणजे आमच्या आजीला म्हणलं चल तिकडं तुला न्यायलोय मी. आता भाऊ बनवून त्याला एवढं समजत नाही म्हणजे कसं बाब आता भाऊ बनवून तर त्याचं पण वय झालेलं आहे, आमच्या आजीचं वय लय झालं आहे. तर तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो आता, तर आता हे त्याला एक्स्ट्राचा प्रवास त्याला करू वाटत नाही. मला म्हणले ती येताना आई म्हणले मला जेवढं जमत नाही तिकडं म्हणजे एक्स्ट्रा प्र प्रवास करायला जमत नाही. नेक्स्ट लय जास्त भावा बहिणींनो म्हणजे ते पण लय असते ना गर्दी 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 असल्यामुळं काय होतं भावा बहिणींनो, गर्दी असल्यामुळं ते होत नाही, काय होत नाही. जे डॉक्टर म्हणजे कंडक्टर लोक बोलतात ना, ए मागवा मागवा लय गर्दी करू नका गर्दी करू नका. तेव्हा मग आपलं त्याला म्हणलं, ते मला म्हणले मला तो नाही यायचा म्हणली महिन्याच्या महिन्याला जेवायला चालतंय म्हणलं मी येतो, तसं काय नाही म्हणलं आई. तर भाऊ बनवतो आपले तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्हाला काय सांगायचं तेव्हा. आता आपली आई होती तेव्हा वेगळं होतं भाऊ बहिणींनो,
मला झोपा लागते मला
आता वेगळं आहे काय तुम्हाला सांगायचं.
डोक्यात दुखायला लागलं, डोकं पण बंद करायला.
भाऊ नव्हतं वाटलं की माझी जेवाय म्हणजे आईची ते पोचावी लागतली आईची आईची कळ कळस नव्हतं वाटलं असं. पण भाऊ बोलून काय आता काय आता करायचं ना, असं जेवण बी म्हणजे बाजारात नसतं घातलं. पण काय भाऊ बहिण करायचं, नशिबात होतं तेच होतं.
आव्या बसलाय गाडी.
भाऊ त्याचं पण म्हणजे ते आतापर्यंत अजून जगली असते ती. मग भाऊ बहिणींनो अशा मोठी असते हो. आता म्हणलं या डोक्यातले गाठ काढलं होतं म्हणजे म्हणलं एवढं काय व्हायचं नाही. जे काय बाळ आजार पुढच्याला असतील ते त्या काय व्हायचं नाही. तर काय झालं भाऊ बहिणींनो, हे ऑपरेशन केलं का नाही त्याला मग जास्त त्याला लागलं व्हायला, जास्त त्याला झालं. भाऊ आता समजे जेवलं ते, मी पण जेवलोय. आईला जेवायला आणलं होतं, मासिक जेवण होतं आईचं. आमच्या आजीला जेवायला घातलं. आता त्याला म्हणलं एवढं ऊन आहे, म्हणलं ऊन उतरू दे, जाऊ येतो म्हणलं, तू सोडवा तुला येतो म्हणलं. तसं काय ना बाबा भाऊ बहिणींनो, आता म्हणजे आता भाऊ पण आलता घरी, जेवण घालायचं म्हणलं व्हायचं. ते पण तिकडं राहतं कामाला आहे कुठं कुठल्या गावाला. ते ते रात्री बारा का एक वाजता म्हणजे घरी आला या भाऊ बहिणींनो. नवीन इकडे नव्हती यायची बरं का, पण मग आता म्हणते म्हणली मी तर आले म्हणल्यावर काम बघायला ते म्हणल्यावर येऊ म्हणलं जाऊन म्हणलं इकडं मग चक्कर टाका म्हणलं एखादी चक्कर. भाऊ बहिणींनो पण कालची आपली इकडे ताईची गाडी बी आणली तिनं. तर भाऊ बहिणींनो काय झालंय तर म्हणजे गाडी आणली, कालच घेतली गाडी. ते शोरूमवाले म्हणली सात आठ दिवसांनी म्हणली तुमच्या गाडीचं काय राहिलं ना मग tail number plate number plate number plate अजून हेल्मेट तुम्हाला भेटेल. ते या म्हणलं ते या. आता भाऊ बहिणींनो जायला तर एवढं तर आपली वेगवेगळी कुठे ताई दाजी जाताल बघा, दोघ दोघ जण आणायला. तर भाऊ बहीण आता उद्यापासून आपलं जायचं जावं कामाला. घर बसून बी काय ना भाऊ बहिणींनो, गाड्याचा हप्ता भरला काल.
म्हणलं
पण नव्हतं वाटलं भाऊ बहिणींनो असं आईचं करावं लागेल, शेवट घालावं लागेल, कळस पुजावे लागतील. नव्हतं वाटलं असं. पण काय आता बाबा भाऊ बहिणींनो, आधी बी आईला सांगितलं होतं आई तुझ्या डोक्याचं आपण सिटिकन काढू, पण काय ऐक ऐकणार पहिलं ऐकलं असतं भाऊ बहिणींनो तर आतापर्यंत आमच्यात असती, एवढं झालंच नसतं.
मी इथे दारात बसली.
त्याचा भाऊ बहिणींनो
मग काय कोणाच नाही कुठं बरे आले तुझे भाऊ.
झालं झालंच एकदा काय त्याला आडवं येतं, आडवं त्याला काय येतंय का? देवाने नशिबात लिहिलं ते कधी चुकतं का बाबा बहिणींनो? तर अजून काहीचा फोटो करत आहे, मगाशी काढला होता पुजायला.
नसलं तर काय त्याला आणलं खायला, उठलं नाही खाली. त्याला सकाळ धरलं तिकडे एवढ्या एवढ्या गुबगुबीत चपाती होती ती मी केली, अर्धी खाल्ली.
मग आता भाऊ बहिणी आता
टाकला.
भावाने फोटो काढला का नाहीचा समजा ते लक्षात येतं, म्हणजे समजा ते समोर समोर दिसतं भाऊ बहिणींना. असं वाटतं की आपल्यापासून आई लांब नाही केली, आपल्या पैसे जवळच आहे तसं वाटतं बघा.
म्हणते तिला मेहंदी तू आता नको काय काय तिला करून बी खाता.
तर काय भाऊ बहिणी रडून बी काय फायदा नाही होणार. आता ते गेलेले माघारी तर यायची का आता? तो रडून माणसं माघारी आलं असतं ना भाऊ बहिणींनो. मग लय माणसं म्हणजे लय लय लोकांची म्हणजे कोणाचे आई वडील कोणाच्या म्हणजे असं केलेलं असेल ना, माघारी माघारी आली असती रडून. पण नाही, म्हणजे भाऊ बहिणींना म्हणते ते की जेवढं आपण रडन ना तेवढा आत्मा तेवढा आत्मा ते होतो
तीन वाजायला
तर परतो मग आत्मा म्हणते ते या माणसं देव म्हणतो तू देव म्हणतो की त्यांना तू तू ह्यांचं तू त्यांचं काय काय आणलं या तुमच्यावरती एवढं प्रेम करते ते या.
तिला काय येत नाही करायला.
भाऊ मी रडणार नाही, तेवढं आपल्या आईच्या मला शांती लाग लागते नाही रडलं.